मित्रांनो, या भारतीय जनता पक्षाचं नेमकं काय धोरण आहे, काय भूमिका आहे, काय स्ट्रॅटेजी आहे, काय पॉलिसी आहे, हे कधी कधी कळतच नाही. गोंधळ उडतो. संभ्रम संभ्रम भ्रमसंभ्रम याच्या दरम्यान आपला लोलक असा लोंबत राहतो. उदाहरणार्थ फडणवीस, देवेंद्रजी फडणवीस यांच्याबाबत केंद्रीय नेतृत्वाची भाजपच्या, आता भाजपचं केंद्रीय नेतृत्व असं लंब म्हटलं म्हणून काही 10 माणसं डोळ्यासमोर येत नाही. आपल्या डोळ्यासमोर कोण येतं? दोनच माणसं येतात, एक मोदी आणि दुसरे शहा. तिसरा माणूस कुठे येतो? तेवढेच दोघं येतात. मग मोदी शहा यांच्या मनामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांची भूमिका नेमकी काय आहे? मी गोंधळलोय असं वाटतंय ना तुम्हाला? मी गोंधळलोच आहे. माझ्या चेहऱ्यावर गोंधळ दिसतोय की नाही मला माहित नाही, पण मनामध्ये गोंधळ आहे. तुमच्याही मनामध्ये असेल आजची बातमी वाचल्यावर, ऐकल्यावर. हल्ली बातम्या वाचतात लोक कमी, ऐकतात. चतुर्भुज असा शब्द एका चॅनलने वापरला की महाराष्ट्राची जबाबदारी आता चतुर्भुजांवर. अहा, छान शब्द वापरला, चतुर्भुजांवर. याच्या आधी काय बातमी वाचली होती आपण? महाराष्ट्राचं जागा वाटप इतर पक्षांसोबतच आणि महाराष्ट्राचं तिकीट वाटप भारतीय जनता पक्षातल्या लोकांचं, याचे एकाधिकार सर्वाधिकार, काय एकाधिकार सर्वाधिकार हे देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे.
देवेंद्र फडणवीस यांचे जे समर्थक होते, त्यांचे जे अंकित होते, जे देवेंद्र फडणवीस यांचे भक्त होते आणि ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांचा तथाकथित वरद हस्त होता, त्यांच्या आनंदाला सीमा उरली नाही, पारावार राहिला नाही, मर्यादा राहिली नाही. अपार असा, अपरंपार असा आनंद त्यांना झाला की आता काम सोपं झालं. साहेब तर आपलेच आहेत, आपण तर साहेबांचेच आहोत. देवेंद्रच तिकीट वाटप करणार, देवेंद्रच उमेदवार ठरवणार आणि देवेंद्रच इतर पक्षांशी वाटाघाटी करून ग्रॅप करणार त्यांच्या जागा, त्यांच्या जागा हिरावून घेणार, शिंद्यांच्या जागा हिसकावून घेणार, अजितदादांच्या जागा बळकावून घेणार, त्या दोघांना नाम मात्र भिकेचे तुकडे टाकणार आणि मोठा चंक 150, 160, 170, 176, 180, 76 पर्यंत आले, 80 पर्यंत नाही गेले. हो बरोबर आहे, ठीक आहे. 176 जागा, 173 जागा भारतीय जनता पक्षाला घेणार, म्हणजे आपला नंबर लागणार. खुश खुश खुश. आज बघतो तर त्या एक भुजा देवेंद्र फडणवीसांचं रूपांतर चतुर्भुज अशा चार सूत्रधार यांच्यामध्ये झालंय. दिल्लीने जाहीर केलंय mega plan, mega plan, mega plan. कुणाचा? भारतीय जनता पक्षाचा. कुठे येतोय? टीव्हीवर येतोय. यापुढे म्हणे एकटे देवेंद्र फडणवीस नाही, नाही, नाही. हो हो, नो नो नो, नाही नाही नाही, not never. Devendra Fadnavis यांच्या जोडीला महाराष्ट्रामध्ये आता दुसरी भुजा नितीन गडकरी. येस. तिसरी भुजा बावनकुळे. येस. चौथी भुजा रावसाहेब दानवे. येस. म्हणे आता एकटे फडणवीस निर्णय नाही घेणार, एकट्या फडणवीसांच्या हातात काही राहिलेलं नाही. आता महाराष्ट्रामध्ये सामूहिक नेतृत्व असणार आणि ते सामूहिक नेतृत्व या चौघांचं असणार. या चौघांची सहमती हीच भाजपची मती आणि गती आणि प्रगती.
असं का झालं? ज्या दिवशी सूत्रधार म्हणून नाव जाहीर झालं ना, एकट्या अकेले अकेले देवेंद्र फडणवीसांचं, त्या दिवशीचा माझा व्हिडिओ आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आता साधारणतः 25% लोक हे फडणवीसांच्या बरोबर बाजूनी सहमतीने, सहभावाने आणि सहकार्य करणारे आणि त्यांचे सहकारी आहेत. तर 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 75% लोक भाजपमधले हे मनानी मनानी फडणवीसांच्या विरोधात आहेत. त्यातले 50% लोक तनानी अलिप्त आहेत. मग ते काय असं बोलून बिलून दाखवत नाहीत, पण बाकीचे 25 आहेत ते खुसफुटं काढत असतात, बातम्या पेरत असतात, बातम्या सोडत असतात, पुड्या सोडत असतात आणि फडणवीसांना करता येतील तेवढे अपशकून करत असतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एकमुखी नेतृत्व, ते नव्हतं फडणवीसांचं, नव्हतं की नाही? तुम्ही पण जाणता, तुम्ही, मी कशाला सांगायला पाहिजे, तुम्हालाही कळत होतं की फडणवीसांच्या विरुद्ध मोठ्या मोठ्या लॉब्या आहेत, सुपाऱ्या देणाऱ्या सुद्धा लॉब्या आहेत. आपलं बोलणं झालं होतं. मग त्यांना कसं कसं सहन होईल बरं हे? एकट्या फडणवीसांनी सगळं करायचं आणि बाकीच्यांनी नुसतं आषाढभूतपणे बाजूला बसायचं, असं कसं शक्य आहे? प्रत्येकजण स्वतःला, म्हणजे फडणवीस स्वतःला मिनी मोदी समजतात, महाराष्ट्रातले बाकीचे नेते स्वतःला मिनी फडणवीस समजतात. पण आता पुढला प्रश्न की फडणवीसांचे अधिकार तर विभाजित केले, त्यांची सत्ता तर विभाजन केलं, त्यांच्या हातीचा एक हाती कारभार कडून तो चार हाती तर सोपवला श्रेष्ठींनी. त्याचं कारणही उघड आहे की इतरांनी विरोध केला, हे काय तुम्ही फडणवीसांना सगळं आंदण दिला काय महाराष्ट्र? त्याच्यावर दिल्लीत अशी कुजबूज झाली होती की महाराष्ट्रातला पराभव अटळ दिसत असल्यामुळे मोदी शहांवर त्याचं खापर फुटू नये आणि ते फडणवीसांवर फोडून त्यांना कुठेतरी डाऊन करता यावं, आणि होणारच आहेत ते, त्यामुळे म्हणून ही दिल्लीची युक्ती क्लुप्ती आहे. मित्रांनो, क्लुप्ती हा शब्द तरुण पिढीला माहिती पण नसेल. युक्तीचंच दुसरं एक रूप क्लुप्ती हे आहे. तर फडणवीसांच्या डोक्यावर खापर फोडता यावं म्हणून त्यांचं नाव एकट्याचं पुढे केलं, असं दिल्लीतून कुजू गुजू कुजू गुजू होत होतं.
पण ते सुद्धा मान्य नव्हतं. यश तर यश, अपयश तर अपयश. पण कदाचित फडणवीसांमुळेच ते अपयश येईल अशी शक्यता जर दिसतीये तर तुम्ही फडणवीसांना इन्चार्ज करून त्यांचा चेहरा एकट्याचा का प्रोजेक्ट करताय? उलट फडणवीसांमुळेच पराभवाची शक्यता आहे असं बोलणारे लोक निघाले. आणि प्रथमच असं दिसतंय की मोदी शहांना पण त्या दबावाचा परिणाम झाला असं नको म्हणूया आपण पाहिजे, पण असं लक्षात आलं की महाराष्ट्रात महायुती गाळात जाणार, भाजप गाळात जाणार. आपण ते आपलं फडणवीसांवर ढकलायचं म्हणतोय, पण जेवढा गाळात जाईल वाटतोय त्याच्यापेक्षा फडणवीसांच्याच एकट्याच्या नेतृत्वाखाली ठेवला तो जास्तच गाळात जाईल. इथपर्यंत डुबणार असेल तर तो इथपर्यंत डुबेल, नाकातोंडात पाणी जाईल. मग काय करूया? मग गडकरींना देऊया. आता हे त्यांचे सहकारी चतुर्भुज मधली एक एक भुजा तपासून पाहू. फडणवीस त्यांच्याबद्दल मागून बोल. माझं नितीन गडकरी, नितीन गडकरी हे फडणवीसांचे शत्रू आहेत. ते मोदींचेही शत्रू आहेत, कबूल कबूल, मी नाकारत नाही, ते मोदींचेही शत्रू आहेत. भारतामध्ये सुब्रमण्यम स्वामी उघडपणे, प्रत्यक्षपणे आणि नितीन गडकरी हे अप्रत्यक्षपणे मोदींचे हितशत्रू आहेत. वो तो मजबूरी है मोदी जी की भी कि संघ के दबाव में उन्हें झेलना पड़ रहा है, सहन करना पड़ रहा है. नाईलाज हो, मोदींचा सुद्धा काही वेळा नाईलाज होतो. याचा सर्वात मोठा पुरावा सुब्रमण्यम स्वामीला हे भाजपची राज्यसभा आहे, त्यांना काढून टाकता येत नाहीये, एवढं मचमच करतात मोदींच्या विरुद्ध तरी. आणि दुसरी मजबुरी, गडकरींना मंत्रिमंडळात घ्यावं लागलं झक मारत. नव्हती इच्छा त्यांची, नसणारच ना. जो रात्रंदिवस फुसकुल्या सोडतो, जो रात्रंदिवस त्यांच्या विरुद्ध काहीतरी काय म्हणतात त्याला अप्रत्यक्षरित्या कुचकट उद्गार काढतो, कुचकट हो हलकट हो असे उद्गार काढतो, ते गडकरी त्यांना कसे, पण ते थोडं संघाचं हे आणि थोडं आहे, अशी इतकी उपद्रवी माणसं नंतर तयार होतात. आणि हे सगळ्यांच्या बाबतीत घडलंय. राजीव गांधींचा सर्वात प्रिय, अगदी हृदयस्थ असा नेता कोण होता? कोण होता? आता तुमच्या पिढीला आठवते का माहित नाही, मागच्या पिढीला आठवत असेल, विश्वनाथ प्रताप सिंग, हो की नाही?
राजीव गांधीला बोफर्स निमित्त करून दगा देणारा माणूस कोण? विश्वनाथ प्रताप सिंग. त्याची सत्ता घालवणारा माणूस कोण? विश्वनाथ प्रताप सिंग. हे सगळ्यांच्या बाबतीत घडत आलंय. सगळ्या पंतप्रधानांच्या बाबतीत हे घडत आलेलं आहे की त्यांचा खास मुख्यमंत्र्यांचाही घडलंय. हो, शरद पवारांच्या विरुद्ध विलासराव देशमुख, सुशील कुमार शिंदे वगैरे यांनी गुप्त बैठक घेऊन दिल्लीला हे केलं होतं. मग नंतर शरद पवार भारी ठरल्यावर माफी मागून आतमध्ये निर्लज्जपणे गेले पण होते. सगळे मुख्यमंत्री, इतके 6 मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तर मी ते मीडियाचं सगळं त्यांचं बघितलंय, पण त्यांचा शत्रू आतच असतो. तर उद्धवचा शत्रू एकनाथ शिंदेच असतात ना, शरद पवारांचा शत्रू अजित पवारच असतो, नाही का? काँग्रेसचा शत्रू, राहुलचा शत्रू अजित, आपला तुमचा ज्याला मुख्यमंत्री केलं, एवढी वर्ष मंत्री केलं, त्याच्या वडिलांना उपपंतप्रधान पदापर्यंत जवळजवळ सगळं दिलं, गृहमंत्री केलं, हे केलं, तो अशोक चव्हाणच निघाला ना. शेवटी घरचा भेदी लंका जाळे हे रामायण काळापासून सत्य आहे, नाही का? तर ते गडकरी, गडकरी खरं म्हणजे मोदींच्या संदर्भात ज्याला मोदींवर प्रेम आहे ना तो माणूस गडकरींवर प्रेम नाही करू शकणार. आयदर ऑर, तुम्ही एक तर मोदी समर्थक असाल तर तुम्ही गडकरी विरोधक असलंच पाहिजे, कारण गडकरीने इतका असा काय म्हणतात त्याला, अस्तनीतला साप, अरे हां तेच तेच शोधत होतो मी, अस्तनीतला साप मोदींच्याकडे दुसरा नाही. मोदी पंतप्रधान झाले तरी संघाच्या किंवा अमक्या तमक्यांच्या याच्यामध्ये उद्या जर बंड झालं मोदींविरुद्ध काही कारणाने, हे नितीश कुमार आणि हे गेले चंद्राबाबू नायडू, आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की मोदी नाही पाहिजे दुसरा कोणी चालेल, तर संघ परिवार आपल्याला पुढे करील अशी आशा त्यांना पंतप्रधान पदाबाबत सुद्धा आहे. त्यांना महाराष्ट्रामध्ये यात किंचितही इंटरेस्ट नाही, नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही. महाराष्ट्र हे त्यांचं एक नाईलाजानी जिथे उभं राहावं लागतं आणि मराठी असल्यामुळे जिथे जावं लागतं, असं एक अप्रिय लोकांनी भरलेलं प्रिय राज्य आहे. अहो, त्यांना यावेळेला पाडायचा प्रयत्न झाला, माहिती आहे का तुम्हाला? गडकरींना पाडायचा प्रयत्न झाला आणि उद्या नागपूरमध्ये विधानसभा निवडणुकीला जेव्हा देवेंद्र फडणवीस उभे राहतील तेव्हा गडकरी गट त्यांना पाडायचा प्रयत्न करणार. म्हणजे मुळातूनच काटा काढायचा.
उघड आहे, माहिती आहे सगळ्यांना. नागपूरमध्ये बोलतात लोक की त्यांना पाडायचा प्रयत्न केला, नाही झाला यशस्वी फडणवीसांचा. फडणवीसांना पाडायचा होतो का नाही का बघायचं यापुढे. त्यामुळे त्या दोघांचं एक तर सूत नाही, भूतच आहे एकमेकांच्या बद्दल. त्यामुळे आणि गडकरींच्या मर्यादा आहेत शारीरिक, ते पंतप्रधान पदाची स्वप्न पाहतात, पण त्याच वेळेला वारंवार भोळ येऊन पडताना त्यांना स्टेजवर पाहिलं लोकांनी. असा भोळ येऊन पडणारा मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री म्हणजे उद्धव प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री होण्यासारखंच आहे. तो एक असा पण लोळा पांगळा होतो, हो की नाही? झालं की नाही? पडला होता ना 2 वर्ष आडवा. तर ते फिजिकली is not fit. एक 2-4 सभा झाल्या की ते हो करून पडणार, त्यांना एवढं झेपणार नाही गावोगावीच्या सभा. त्यांची तब्येत नाही बरी. कोणाची? नितीन गडकरींची. आणि त्यांचं बोलणं लोकप्रिय कुठलं माहिती आहे की जो मध्यम वर्ग, जो मनाने भारतीय जनता पक्षाला मानतो, बुद्धीनी तो भारतीय जनता पक्षाच्या पेक्षाही संघ परिवाराच्या जवळ आहे आणि ज्याला मोदींबद्दल घशामध्ये खवखव आहे, त्यांच्यासारखी ती खवखव वाढवणं, खाज कशी खाजवली की वाढते, तशी खवखव खवखवली की वाढते, ती खवखव वाढवणारा, ती खाज वाढवणारा असा एक लोकप्रिय वक्ता, त्यांची सगळी लोकप्रियता नितीन गडकरींची ही उपरोधामध्ये, उपहासामध्ये, टोमण्यांमध्ये आहे. आणि हे सगळे टोमणे, उपहास आणि हे सगळं मोदींकडे जातं तेव्हा लोक खुश होतात. ते म्हणतात आपण तर काय बोलू शकत नाही, आपली तर काय हिंमत नाही, आपल्यात तर काय दम नाही पिछवाडे में. बरं आहे हा, बरं, पण तेही नाव नाही घेत, नाव न घेता त्यांना बरोबर जोडा बसेल असं बोलतात ते. कोण? नितीन गडकरी. आणि आपण ते दृश्य बघितलेच आहेत की नितीन गडकरींकडे मोदी बघत आहेत आणि भाऊ असं करून मोदी इकडून आले की इकडे तोंड, समोर आले की इकडे तोंड, गेले की इकडे तोंड. ही दृश्य पाहिलेत आपण की अरे उठून उभे राहत नाहीत ते मोदींकरता, इतकी तर खुन्नस आहे. त्यामुळे मोदी विरोधी प्रचार म्हणजे भाजप विरुद्ध प्रचार म्हणजे महाराष्ट्रातल्या भाजपचा खड्डा खणण्याचं काम गडकरी करू शकतात. ती भुजा त्यांना दिली फडणवीसांना. हा हो बुलडोजर आहे गडकरी, जो त्यांच्याच पक्षाच्या वरून फिरू शकतो प्रसंगी. पोकलन आहे, पोकलन खोदून काढतो मोदींचे सगळे खड्डे. आणि परत त्यांची भाषाही कडक आहे. आपण राण्यांच्या भाषेबद्दल बोलतो, हे पण म्हणतात चोपून काढीन, मारीन, फटके देईन, बुलडोजर खाली घालीन. ही भाषा केंद्रीय मंत्री आहेत ते, फक्त ते संस्कृतमधून शिव्या देतात किंवा संस्कृत प्रचूर बोलतात म्हणून ते दर्जेदार वाटतात. राणे ग्राम्य कोकणीत बोलतात म्हणून ग्राम्य वाटतात. एनिवे, फडणवीसांना गडकरी हे असून अडचण नसून खोळंबा ठरणार. पुढे कोण? रावसाहेब दानवे. सगळ्या भारतामध्ये ज्या मशीनची चर्चा होते, वॉशिंग मशीन, या क्या बात आहे, हे वॉशिंग मशीनची कल्पना देणारे आणि सगळ्या देशात भारताची भाजपाची बदनामी करून त्याला नामशेष करणारे आणि विरोधकांच्या उपरोध उपहास आणि टीकेचं लक्ष बनवणारे भाजपला आणि भाजपवर असा भद्दा डाग ग्रहणासारखा टाकणारे the great Raosaheb Danve. <laughs> क्या बात है, क्या बात है. आता ममता बॅनर्जीचं परवा भाषण ऐकलं मध्यंतरी, त्याच्यात पण तिने वॉशिंग मशीनचा मुद्दा काढला की भाजपचे नेतेच म्हणतात. आणि भाजपत असे बरेच नेते आहेत की जे भाजपला वाट लावत असतात, नाही का? कोण म्हणतो तुझ्यावर बलात्कार करतात का, तू कशाला असं बोलते, अशी माणसं आहेत. हां, ती शिंदे गटात आहेत पण यांच्याच मित्रपक्षात आहेत. दुसरे असे आहेत राणासारखे जे म्हणतात मी भाजपतर्फे उभा राहणार नाही, पण भाजपच्या लाडकी बहीणची वाट लावतात, म्हणतात पुढल्या वेळेला तुला मिळतं का बघ. असे तर नग एका नगास नग यांच्या पक्षात किती आहेत? जातीय बोलणारे, धार्मिक बोलणारे, कडक भाषा बोलणारे आहेत, मारून टाकू म्हणणारे आहेत, चिरडून टाकू म्हणणारे आहेत, किड्या मुंग्यांसारखं मारू म्हणणारे आहेत, आणि हे यांच्याच भाजपमध्ये. हो, त्यांना काय केलं नाही म्हणून नाही, पण रावसाहेब दानवे प्रसिद्ध काय आहेत? रावसाहेब दानवेंचं दुसरं वॉशिंग मशीनच्या शोधाचा जनक. म्हणजे शोध आधीच लाभ, फळं सफरचंदाची पडतच होती, ती सफरचंदाची पडतं गुरुत्वाकर्षणाने पडतात हे सांगणारा न्यूटन होता. तसं हे सगळे लांछनास्पद गलिच्छ चरित्रहीन माणसं जी आहेत ती आमच्याकडे येऊन शुद्ध होतात असं सांगणारा न्यूटन भारतीय जनता पक्षाचा म्हणजे रावसाहेब दानवे. आता तो प्रचाराच्या दरम्यान असे आखलेचे तारे तोडील ना, I I I I I I I I. महाराष्ट्रामध्ये संजय राऊत गप्प बसलास तरी चालेल, तू आता काय नाही बोलायची गरज. रावसाहेब दानवे आलेच आता. राणे, छोटा राणे, रावसाहेब दानवे, तुझं काम राहिलं नाही रे आता. हेच लोक रोज असं काहीतरी बोलणार की भारतीय जनता पक्षाचे लोक करून डोकं बडवून घेणार आणि महाराष्ट्रामध्ये बदनामीचे खाऊर म्हटणार. चौथी भुजा बावनकुळे आता अध्यक्ष आहेत ते, त्यामुळे मध्यंतरी फडणवीसांनी सांगितलं होतं कुणी बोलायचं नाही, ऐकलं नाही कुणी त्यांचं. आणि बावनकुळे जेव्हा बोलतात तेव्हा स्पर्धा अशी होते की दानवे अधिक वाईट बोलतात, अधिक बकाल बोलतात, बकवास करतात का बावनकुळे करतात.
हो, तर झालंय असं की फडणवीसांना जी तीन माणसं मदतीला दिली आणि आता सामूहिक नेतृत्व केलंय, त्यामुळे फडणवीसांची कोंडी होणारच आहे. फडणवीसांना डावललं जाणार आहे. फडणवीसांना आधी इतर विरोधी पक्षांशी लढाई करण्याच्या आधी या तिघांना सांभाळता सांभाळता नाकी नऊ येणार आहेत. त्यांच्याशीच भांडणं होणार आहेत फडणवीसांची, कारण फडणवीसांची लाईन वेगळी, गडकरींची वेगळी, बावनकुळ्यांची वेगळी, दानव्यांची वेगळी. अरे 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 अरे, चौघांना चार वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रात आपण महायुतीचं हे करणार असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, समजा फडणवीसांनाच वगळून टाकलं या सगळ्या निवडणूक प्रक्रियेतून काय एक होईल की ब्राह्मण कार्ड जे खेळतायत मनोज जरांगे, शरद पवार आणि CKP असून देखील ठाकरे आणि काँग्रेस, ते ब्राह्मण कार्ड जे आहे की हा भट आहे, हा भट आहे, हा भट आहे, हा भट आहे, ब्राह्मण विरोधी वातावरण तापवून बहुजन समाजाला एकत्र करण्याचं जे काम चाललं आहे मनोज जरांगेपासून सगळ्यांचं, ते थांबेल. म्हणजे असा फायदा होईल की ब्राह्मणांच्या विषयी आता विद्वेष निर्माण करायचा, त्याला फडणवीस प्रतिकात्मक मानायचं आणि इतर समाज एकत्र करायचा, हे फसेल. पण बाकी जी मंडळी आहेत त्याच्यामध्ये अगदी गडकरी सुद्धा, ते विद्वान आहेत पण अक्कलवान नाही आहेत. काय हा शब्द मी फार बरोबर विचार करून वापरला. विद्वान असणं वेगळं ना अक्कलवान असणं. अक्कल ही वेगळी गोष्ट आहे विद्वत्तेपेक्षा. अक्कल फडणवीसांकडे, विद्वत्ता गडकरींकडे. या विद्वत्तेचा निवडणुकीसाठी उपयोग नाही, अकलेचा उपयोग असतो, ती आहे फडणवीसांकडे. त्यामुळे फडणवीसांना जर वगळलं तर एक ब्राह्मण कार्ड जाईल, हे सोडलं तर ती स्ट्रॅटेजी इलेक्शन म्हणून भारतीय जनता पक्ष इतका मार खाईल की आत्ताच ऑलरेडी फडणवीस असताना 105 वरून ते 50 पर्यंत येतील अशी भाकीतं त्यांच्याच पक्षाचे लोक करतायत. किती 105 वरून 50 पर्यंत भाजप होईल, लार्जेस्ट सिंगल पार्टी सुद्धा काँग्रेस होईल एखादं किंवा उद्धव होईल, त्यांच्यापेक्षा यांची पण जास्त असते. उद्धवचं मला इतकं नाही म्हणतायत लोक, पण शरद पवारांचे लोक पण म्हणतात की उद्धवचे पार्टीचे सगळ्यात जास्त निवडून येतील. मला नाही वाटत, पण काँग्रेसचे भाजपपेक्षा जास्त निवडून येतील ही भीती आहे मला. भीती आहे म्हणतो कारण माझं प्रेम आहे भारतीय जनता पक्षावर, फडणवीसांवर आहे, शिंदेंवर तर आहेच आहे. शिंदे मुख्यमंत्री व्हावे ही इच्छा असणारा माणूस असं कसं म्हणू शकतो की भारतीय जनता पक्ष, अरे भारतीय जनता पक्ष डुबला तर तो एकटा नाही, सनम तेरे को भी साथ ले पे डुबेंगे. भारतीय पक्ष बुडताना जनता पक्ष तो शिंदे आणि अजितदादांना घेऊन, अजितदादा बुडालेलेच आहेत, ते ऑलरेडी 5-10 पर्यंत आलेले आहेत, बाकीचे तर त्यांचे पळूनच जाणार आहेत. 30-35 पळण्याच्या मार्गावर आहेत त्यांचे. 1, 2, 5 आले तरी त्यांचे खूप झाले. आमचे ते नेने तर त्यांना 2च सीट देतात.
बोला, ते जाऊ दे आपण, पण फडणवीसांना वगळून निवडणूक लढवणं ही एक चांगली कल्पना नाही. त्यांना एकट्याला सूत्र देणं हे इतर भाजपवाल्यांना मान्य नसल्यामुळे त्यांना अपयशी ठरवण्याकरता भाजपची भाजपवालेच वाट लावतील, संघवाले वाट लावतील अशी भीती वाटत होती. हेही खरं आहे. पण हे जे काय चतुर्भुज म्हणून वगैरे करतायत, या सगळ्या भुजा पोकळ आहेत आणि या भुजा काही त्या भुजबळी भुजा नाही आहेत. त्यामुळे फडणवीसांना आतूनही धोका आहे, बाहेरूनही धोका आहे आणि फडणवीसांचाही यांना धोका वाटतो. अशी विचित्र स्थिती आहे बाबांनो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.